राज्याचे माजी मंत्री आणि विद्यमान आमदार तानाजी सावंत यांचे पुत्र ऋषीराज सावंत यांच्या प्रकरणात पोलिसांनी जी तत्परता दाखवली तीच तत्परता संतोष देशमुख प्रकरणात, परभणीच्या प्रकरणात सरकार का दाखवत नाही असा सवाल नाना पटोले यांनी उपस्थित केला. पाहूया ते अधिक काय म्हणाले.
स्पष्ट होते आहे. आणि यांनी जो गुंडाराज या सरकारने पोचलेला आहे त्या गुंडाराजला संरक्षण देण्यासाठी आणि मंत्रालयातून आणि DG ऑफिसमधून जे काही आदेश खाली पोलिसांना त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिले जातात आणि त्या आदेशाच्या अंमलबजावणी करण्यासाठी ज्या पद्धतीनं लोकांवर अत्याचार करण्याचं काम पोलिसांच्या माध्यमातून हे सरकार करते आहे, त्या पद्धतीचं संतोष देशमुखांचा इश्यू असेल, परभणीचा इश्यू असेल. काल आपण पाहिलं की सत्ता पक्षाच्या आमदारांनीच पोलिसांना माफी करायला सांगितलेली आहे. हे याचा अर्थ पोलिसांचा दुरुपयोग आणि प्रशासनाचा दुरुपयोग सरकार करते आहे. तानाजी सावंतचा मुलांना किडनॅप केलेलं आहे, ही चांगली बाब नाही आहे, पण महाराष्ट्रातलं या निमित्तानं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न एका माजी मंत्र्याचा, एका आमदाराच्या पोराचा महाराष्ट्रामध्ये किडनॅप व्हायला लागलेला आहे. त्यामुळे राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेचा जो प्रश्न निर्माण झालेला आहे तो भयानक आहे. लोक भयभीत आहेत आणि अशा परिस्थितीत सरकार पूर्ण अपयशी ठरत आहे.
नंतर त्यांनी सांगितलं की तो मित्रांसोबत गेला होता, त्याचं अपहरण झालं नाही, असंही तानाजी सावंतांनी नंतर खुलासा करावा लागला. मात्र पोलीस यंत्रणा ताकदीने कामी लागून या सगळ्या दिसत.
बरोबर आहे, जे काही घटना झाली ते आलेली आहे, नंतर त्याला तो किडनॅप झालेला नाही हेही प्रकरण आलं, पण एका VIPच्या पोरांसाठी ज्या पद्धतीने तत्परता पोलिसांनी दाखवली तसंच संतोष देशमुखाच्या खून प्रकरणात आणि परभणीच्या प्रकरणात, सोमनाथ सूर्यवंशीच्या प्रकरणात सरकार का तत्पर जागं झालं नाही हा प्रश्न या निमित्तानं पुढे येतो आहे.
कुठंतरी आपत्ती व्यवस्थापनमध्ये उपमुख्यमंत्री शिंदेंना स्थान नव्हतं, त्यामुळे निकषात बदल केले जाऊन त्यांचा समावेश केला जातोय. कसं?
बघा, या सरकारमध्ये काही पण चाललेलं आहे, त्याच्यामुळे या सरकारचं पोस्टमॉर्टम 3 मार्चपासून महाराष्ट्र विधानसभेचं अधिवेशन सुरू होते आहे, त्याच्यामध्ये आम्ही योग्य पद्धतीनं करू.
राहुल सोलापूरकर वारंवार वक्तव्य करताय, शिवाजी महाराजांबद्दल केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल केलं, कारवाईची मागणी होती आहे.
या सरकारमध्येच एक डझनच्या वर मंत्री असे आहेत की महापुरुषांचा सातत्यानं अपमान त्यांनी केलेला आहे.
हा जो सोलापूरकर जो आहे ज्याची तर जीभ कापली पाहिजे, याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. महात्मा गांधी आपल्या छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दलचे अपशब्द काढून त्यांनी या पुरोगामी महाराष्ट्राची जी बदनामी तो करतो आहे, महापुरुषाचा अपमान करतो आहे, तर सरकार काय झोपलेलं आहे का? सरकार तातडीनं कारवाई, अशा बदमाशांवर तातडीनं कारवाई झाली तर पुढच्या काळामध्ये कोणी पण हे पाप करायला धजणार नाही. पण हे सरकारला या अपेक्षित आहे का की महापुरुषाचा अपमान करणाऱ्यांना त्यांना बक्षिसी द्यायचा? काल आपण पाहिलं की एक यूट्यूब चॅनल जो चालवतो त्यांनी ज्याचा सत्कार स्वतः प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केला, त्यांनी आपल्या वडिलांच्याबद्दलची जी काही भूमिका मांडली ती आपल्या संस्कृतीची नाही. पण ज्या पद्धतीनं हे जे काही नंगानाच महाराष्ट्रामध्ये जो सुरू झालेला आहे तो या सरकारचा प्रायोजित असल्यासारखा आपल्याला वाटतं आहे आणि सरकारने तातडीनं ह्या सगळ्या बदमाशावर कारवाई करावी, नाहीतर हे सरकारच यांच्या पाठीशी आहे असं मनाला भाग नको पाडला पाहिजे.
धनंजय मुंडे प्रकरणात वारंवार आपणही आरोप केले आहे, कृषी निवेशनांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, अंजली दमाने आरोप करताय, राजीनाम्याची मागणी आहे.
अरे धनंजय मुंडे एक जबाबदार नाही आहे, तत्कालीन मुख्यमंत्री, तत्कालीन उपमुख्यमंत्रीसुद्धा त्याला जबाबदार आहेत. त्यामुळे हे सरकारच शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खाणारं सरकार आहे. एकट्या धनंजय मुंडेलाच आरोपी करण्यापेक्षा हे सरकारच त्याला शेतकऱ्यांच्या नावानं पैसे खाणारे हे सरकार आहे. महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या होतात.